आर्थिक वर्षाची अखेर होत असताना भारतीय शेअर बाजार विक्रमी उच्चांकावर गेलाय. आज दिवसभरात तेजीचा झंझावात दिसून आला. त्यामुळे सेन्सेक्सनं तब्बल अकराशे अंकांची वाढ नोंदवली. दिवसभरातील उलाढालीनंतर सेन्सेक्स सहाशे पंचावन्न अंकांनी वाढून त्र्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्नवर बंद झाला, तर निफ्टीची दोनशे तीन अंकांची वाढ होऊन बावीस हजार तीनशे सव्वीसचा पल्ला गाठला. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांच्या संपत्तीमध्ये तीन पूर्णांक तेहतीस लाख कोटी रुपयांची वाढ झाली आहे. भारतीय शेअर बाजारात पुन्हा परदेशी गुंतवणूकदारांचा ओघ वाढलाय. आज शेअर बाजारानं चांगलीच तेजी अनुभवली. विशेषतः बँकिंग आणि फायनान्शियल कंपन्यांच्या शेअर्समध्ये वाढ झाली. एसबीआयचा सेन्सेक्स दोन टक्क्यांनी तर बजाज फायनान्स आणि बजाज फिन्सर्वचे शेअर्स चार टक्क्यांपर्यंत वाढले. जागतिक बाजारातील सकारात्मक संकेत आणि अमेरिकेचा महागाई दर जाहीर होण्यापूर्वी सेन्सेक्सनं अकराशे अंकांची वाढ नोंदवली. दिवसभरात सेन्सेक्स सहाशे पंचावन्न अंकांनी वाढून त्र्याहत्तर हजार सहाशे एक्कावन्नवर बंद झाला, तर निफ्टी दोनशे तीन अंकांच्या वाढीसह बावीस हजार तीनशे सव्वीसवर स्थिरावला. आज एका दिवसात सूचीबद्ध कंपन्यांचं बाजार भांडवल तीन पूर्णांक तेहतीस लाख कोटींनी वाढलंय. जूनमध्ये व्याजदर कपातीची अपेक्षा आहे, त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांच्या आशा पल्लवित झाल्यात.